बातमी बघूयात. सिंधू पाणी वाटप करारावरती आज गृहमंत्री Amit Shah यांच्या निवासस्थानी महत्वाची बैठक होणार आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पाकिस्तानसोबतचा सिंधू पाणी करार स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यावरतीच आज बैठक होणार असून या बैठकीला जलशक्ती मंत्री सी आर पाटलांसह केंद्रीय मंत्री देखील उपस्थित राहणार आहेत. सिंधू पाणी वाटप करार स्थगित केल्यामुळे पाकिस्तानच्या कृषी क्षेत्रावरती त्याचा मोठा परिणाम होईल. पाण्याची उपलब्धता कमी झाल्यामुळे शेतीवरती अवलंबून असलेल्या ग्रामीण भागात पीक उत्पादनात घट, अन्न टंचाई आणि आर्थिक अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता आहे.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
सिंधू पाणी करारावर आज महत्वाची बैठक. गृहमंत्री Amit शहांच्या निवासस्थानी बैठक होणार. जलशक्ती मंत्र्यांसह केंद्रीय मंत्री राहणार उपस्थित. पहलगाम हल्ल्याबाबत सरकारच्या सर्व निर्णयांना पाठिंबा. सर्वपक्षीय बैठकीत विरोधी पक्षांची भूमिका, तर सुरक्षेत त्रुटी होत्या त्या दूर करू, सरकारची कबुली. विरोधी पक्षनेते राहुल गांधी जाणार काश्मीर दौऱ्यावर. दहशतवादी हल्ल्यात जखमींची घेणार भेट. सकाळी अकरा वाजता पोहोचणार असल्याची माहिती. जगाला कळलं पाहिजे की आपण शक्तिवान आहोत. रावण सुधारला नाही म्हणून रामानं त्याचा वध केला. पहलगाम हल्ल्यावरनं सरसंघचालक मोहन भागवतांचं मोठं विधान. पहलगाममधील हल्ल्यानंतर आज army chief general Upendra Dwivedi घटनास्थळी जाणार. सेना अधिकाऱ्यांची बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेणार. तर हवाई दलाकडनं युद्ध सराव सुरू. पहलगाममधल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज दिल्लीमध्ये बंदची हाक. ट्रेड असोसिएशननं पुकारला बंद. भाजी मार्केटसह दुकानं बंद राहणार. भारताचा कठोर पवित्रा पाहून पाकिस्तानला धास्ती. बॉर्डरवर पाकिस्तानी सैनिकांची संख्या वाढवली. सातशे नक्षलवाद्यांना दहा हजार पोलिसांनी घेरलं. सात माओवादी ठार. पत्रक काढणं नक्षलवाद्यांच्या आलं अंगलट. चकमक सुरूच. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेच्या स्थगितीसाठीच्या याचिकेवर आज सुनावणी. सदनिका लाटल्याप्रकरणी कोकाटेंना सुनावण्यात आली दोन वर्षांची शिक्षा. नाशिकच्या सिडको परिसरात सिटीलिंक बस आणि रिक्षामध्ये भीषण अपघात. तीन ते चार जण जखमी. अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद. पहाटेपासून कोल्हापुरात जोरदार अवकाळी पावसाची हजेरी. ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात. उन्हापासून हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा.